राज्याच्या जलवाहतूक क्षमतेचा पुरेपूर वापर करून महाराष्ट्र आणि भारताला सागरी महाशक्ती बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज मुंबईत महाराष्ट्र सागरी परिषदेत बोलत होते. भारताला लाभलेली सागरी किनारपट्टी आणि बंदरांचं महत्त्व विचारात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंदर प्रणीत अर्थव्यवस्थेचा दृष्टिकोन मांडला आहे. याच अनुषंगानं भारत सरकारनं इंडिया मेरीटाईम व्हिजन 2030 आणि इंडिया अमृतकाळ व्हिजन 2047 तयार केला आहे. या दोन्ही दृष्टिकोनांचा विचार करून महाराष्ट्रासाठी एक भक्कम सागरी दृष्टिकोन तयार करण्याच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन केल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबई आणि कोकणातल्या काही बंदरांचा अतिशय प्राचीन आंतरराष्ट्रीय सागरी व्यापाराचा इतिहास असून सरकारच्या नव्या सागरी धोरणाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या व्यापाराचं पुनरुज्जीवन करण्यात येणार आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण या दोन बंदरांनी मुंबईला देशातलं आघाडीचं आर्थिक केंद्र बनवलं आहे. त्यामुळे आज मुंबई भारतीय अर्थव्यवस्थेचं ऊर्जागृह बनलं आहे. आपल्याला आपल्या बंदरांच्या क्षमतेत, मालवाहतूक हाताळणी क्षमतेत, कार्यक्षमतेत, बंदरांसोबतच्या संपर्क व्यवस्थेत वाढ करावी लागेल. यामध्ये नव्यानं उभारण्यात येणारं वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावेल. भारतातील बंदर प्रणीत विकासाचं संपूर्ण चित्र हे बंदर बदलून टाकेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. हे बंदर पूर्ण झाल्यानंतर जगातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये स्थान मिळवेल, असं त्यांनी सांगितलं. बंदर प्रणीत विकासाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्यातल्या 24 जिल्ह्यांना वाढवण बंदर आणि JNPA बंदरासोबत जोडलं जाईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या परिषदेमध्ये बंदर प्रणीत विकास, जलवाहतुकीचा पुरेपूर वापर याबाबत विचारमंथन होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. बंदर आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे तसंच इतर मान्यवर देखील या परिषदेला उपस्थित होते. या परिषदेच्या रूपरेषेची नितेश राणे यांनी वार्ताहरांना माहिती दिली.
आमचं बंदर खातं येणाऱ्या वर्षभरामध्ये, 5 वर्षामध्ये काय करू पाहतंय, या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र एक अग्रेसर राज्य म्हणून कसं पुढे येऊ पाहतंय, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक मग वाढवणच्या निमित्ताने असो किंवा अन्य जे आमची बंदरं आहेत त्याच्यामध्ये होणारी गुंतवणूक, त्याच्या माध्यमातून होणारा रोजगार आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचं बंदर ह्या क्षेत्रामध्ये वाढलेलं महत्त्व, या सगळ्या बाबतीमध्ये देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीच्या विविध मान्यवरांना एकत्र करून त्यांच्या काही सूचना घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं, आम्ही काय करतोय हेही त्यांना सांगावं, या दृष्टिकोनातून आज हे महाराष्ट्र मेरीटाईम समिट आम्ही आयोजित केलेलं आहे.
एक जिल्हा एक उत्पादन 2024 अंतर्गत महाराष्ट्रानं चमकदार कामगिरी.